नमस्कार. पुन्हा एकदा आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. पुण्यामध्ये जे MPSCच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे, त्यांची मागणी ही रास्त असून विद्यार्थ्यांच्या हिताचे निर्णय या ठिकाणी सरकारने घेणं आवश्यक आहे. पुण्यामध्ये जे 2-3 दिवसापासून जे विद्यार्थ्यांनी आंदोलन पुकारलं आहे, राज्यसेवेची ॲडव्हर्टाइजमेंट ही पुढे गेली पाहिजे. त्यानंतर 2 मिनिटं चालू राहून द्या. नमस्कार. नमस्कार सर्वांना. पटापटा लावूया. पुण्यामध्ये जे विद्यार्थ्यांनी MPSCच्या विद्यार्थ्यांनी जे आंदोलन पुकारलेलं आहे त्या विषयावरती आपण चर्चा करत होतो. तर विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे. या ठिकाणी विद्यार्थ्यांची मागणी कृषी विभागाच्या ज्या 2-3 वर्षापासून जे जागा ऍड होत नाहीये, त्याची ऍडव्हर्टाइजमेंट निघत नाहीये, हा प्रश्न खूप गंभीर आहे, गांभीर्याने घेतला पाहिजे सरकारने. विद्यार्थ्यांचं म्हणणं काय हे समजून घेतलं पाहिजे. कंबाईनची ऍड निघलेली नाहीये, कृषीच्या जागा त्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये MPSCच्या राज्यसेवेच्या त्यात ऍड झाल्या पाहिजे. त्यासाठी गेली 2-3 वर्ष 2-3 दिवसापासून तिथे पावसामध्ये, भर पावसामध्ये विद्यार्थी त्या ठिकाणी बसलेले आहेत. आयोगाने आणि सरकारने याची दखल घेतली पाहिजे आणि लवकरात लवकर कृषी त्या विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्या 258 जागा त्या जाहिरातीमध्ये ऍड झाल्या पाहिजे. यासाठी सरकारने आणि आयोगाने तसं सकारात्मक निर्णय घेऊन विद्यार्थ्यांना लवकर लवकर न्याय द्यावा अशी सरकारकडे आपण विनंती करू.
त्यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये लाडकी बहीण योजना सरकारने काढली, तशीच लाडका शेतकरी योजना प्रतिमहा 5-6 हजार रुपये वेतन सरकारला दिलं पाहिजे. आज शेतीमालाला भाव राहिलेला नाहीये. विधानसभा डोळ्यासमोर ठेवून सरकार घोषणा करतंय, पण त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. शेतकऱ्याला कर्जमाफी मिळाली पाहिजे. तर कर्जमाफी मिळणं ही सुद्धा शेतकऱ्याची गरज आहे. तर आज दुधाला तुम्ही एक फिक्स भाव करून द्या. हमी भाव बाकीच्या मालाला देऊ शकत नसला तरी दुधाला एक 40-45 रुपये लिटर प्रमाणे तुम्ही भाव देऊ शकता. तो भाव जर शेतकऱ्याला मिळाला तर शेतकरी नक्कीच श्री स्वामी भक्त यश निकम, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही दुधाला सरकारने भाव द्या आणि नक्कीच शेतकऱ्याचे हित जोपासलं पाहिजे. ही आमची पत्रकार बांधवांची सरकारला विनंती आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही शेतकऱ्याला पण एक दुधाला चांगला जर भाव दिला तर शेतकरी जगेन. आज त्याला 40-50 रुपये लिटरला भाव जर मिळाला तर त्या त्या ठिकाणी शेतकऱ्याचं हित जोपासलं जाईल अशी आपल्याला एकंदरीत शक्यता दिसतीये. दुधाला भाव कमी झाल्यामुळे ते शेतकऱ्याचं जगणंही मुश्किल होऊ शकतंय. शेतकऱ्याने जगायचं कसं, त्याच्या मुलांना शिक्षण, आरोग्य, परत सगळ्या सुविधा त्यांनी कशापासून भागवायच्या, तर हा मोठा प्रश्न आहे. तर नक्कीच याच्यावरती विचार व्हायला पाहिजे आणि MPSCच्या विद्यार्थ्यांना न्याय द्या, म्हणजे दिलाच पाहिजे. त्यांच्या म्हणण्यानुसार राज्यसेवेच्या जागा 1,500 जागा ॲड करा, 15,000 कंबाईनच्या जागा ॲड करा. यामध्ये कुठल्याही प्रकारचे गोष्ट या ठिकाणी खपवून घेतली जाणार नाही. अशा प्रकारे आपण या विषयावरती बोलणं गरजेचं होतं. मी थोडंसं एक लाईव्ह करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा आपला प्रतिकार न्यूज महाराष्ट्र. हा प्रतिकार आपण कायमस्वरूपी करत राहणार आहोत. आणि कोणाला जर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की तुम्हाला पुन्हा औरंगाबाद, परभणी या सर्व जिल्ह्यामध्ये आपल्याला न्यूज प्रतिनिधी नेमायचे आहेत. प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण न्यूज प्रतिनिधी नेमण्याची आपली तयारी चालू आहे. तर तुम्हाला कोणाला जर इच्छा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नंबर टाका. मी नक्कीच तुम्हाला कॉल करून आपण त्या ठिकाणी प्रतिनिधी किंवा पत्रकार होण्याची शक्यता किंवा संधी मी तुम्हाला देऊ शकतो. धन्यवाद.